आज मी बनवत आहे मेथीची भाजी. पौष्टिक अशी मेथीची भाजीची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवत आहे. फोडणीसाठी आहे मिरची, लसूण, कांदा, टोमॅटो. आवडीनुसार घालावं टोमॅटो, ज्यांना आवडतं त्यांनी घालावं. हळद, फोडणी करावी. टोपामध्ये आपण तेल टाकून गरम करून घेऊया. तेल गरम झालं की आपण त्याच्यात लसूण आणि मिरची घालूया. लसूण मिरची घातली, छान लालसर करून घ्यायचं आहे आपल्याला लसूण. आता आपण त्याच्यावर नंतर कांदा घालूया. कांदा छान लालसर आपण परतवून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर होऊन घ्यायचा आहे. कांदा लालसर झाल्यावर त्यात आपण अर्धा कापून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यावर आपण त्यात चवीनुसार मीठ घालूया. छान मिक्स करून घेऊ. छान मिक्स झाल्यावर आपण त्यात अर्धा चम्मच हळद घालायची आहे. आता आपण त्यात अर्धा चम्मच हळद घालायची आहे. काही जण घालतात, काही जण नाही घालत, आम्ही घालतो. छान मिक्स झाल्यावर आपण त्याच्यात बारीक चिरून घेतलेली मेथी घालायची आहे. मेथी खाताना थोडी कडवट लागते, त्यामुळे आपण टोमॅटो घातला आहे. आता मेथी छान एकजीव करून घेऊया. मेथी छान एकजीव करून झाली की आपण त्यावर एक वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर आपण त्यात किसून घेतलेलं खोबरं घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार आहे, आम्ही घालतो, पण छान लागतो खोबरं घातल्यावर. लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. खोबरं घालून एक वाफ.